एक मोठी बातमी, छत्रपतींचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मिळाल्यानंतर संभाजी ब्रिगेड आता आक्रमक झाली आहे. कोरटकर ही विकृती आहे, खरं तर सरकारनं त्याला बाहेर सोडू नये. कोरटकरला जोड्यानं हाणल्याशिवाय शिवप्रेमी आणि संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही असा इशारा देण्यात आलाय.
शिवद्रोही प्रशांत कोरटकरला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाकडून जामीन मिळाला. बातमी तशी चांगली आहे, शिवद्रोही बाहेर आलाय. आता ह्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवमान प्रकरणी, छत्रपती संभाजी महाराजांच्या अवमान प्रकरणी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या अवमान प्रकरणी ह्या कोरटकरला महाराष्ट्रातला कुठलाही शिवप्रेमी अजिबात सुट्टी देणार नाही. कोरटकर, तू बाहेर येणार आहेस. संभाजी ब्रिगेड तुला जोड्याने मारल्याशिवाय शांत बसणार नाही. तू कुठल्याही बिळात लपून बस, तुला पोलिसांनी संरक्षण देऊ दे, तुला सरकारनं संरक्षण देऊ दे, तू वाचाळवीर आहेस. तू या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा तुझ्या
प्रशांत कोरटकरला जोड्यानं मारणार असं संभाजी ब्रिगेडनं म्हटलं. आक्रमक होत ही प्रतिक्रिया देण्यात आली आहे. प्रशांत कोरटकर विरोधात संभाजी ब्रिगेड सध्या आक्रमक झाली आहे. सरकारनं त्याला बाहेर सोडू नये, ही विकृती आहे असंही संभाजी ब्रिगेडचं म्हणणं आहे.